Kej तालुक्यातील मसाजोग येथील ग्रामस्थांच्या आक्रमक भूमिकेमुळे अखेर तहसील प्रशासनाने गेल्या अनेक वर्षापासून अडवलेला रस्ता खुला करून देण्यात आला आहे. यावेळी ग्रामस्थ काय म्हणाले आहेत पाहूया.
अक्षरशः कमरा इतक्या पाण्यातून जावं लागत होतं आम्हाला. काही मुलं आहेत शाळेतले, ती भेतात, शाळेत जायला भेतात. त्याच्यामुळे आम्हाला 3 वर्ष झालं म्हणजे रस्ताच नव्हता. कदरून कदरून ते आता कस तरी मंडळानं दुरुस्ती करून दिली.
प्रशासनाचं काय सांगा?
आभार व्यक्त करतो. इतक्या दिवस त्यानं जमलं नाही त्यांना, पण आता झालं ते चांगलं झालं म्हणायचं.
मी ग्रामपंचायत सदस्य 15 वर्ष या ठिकाणी कार्यरत आहे. हा 40 वर्षाचा प्रश्न आज निकाली लागल्याबद्दल हे तहसीलदार, आमचे गावकरी जे आहेत त्यांना मी सर्वांना हार्दिक हार्दिक अभिनंदन, स्वागत. कारण ह्या शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की ह्यांना गुडघ्याच्या चिखलातून 25-30 वर्ष ह्यांना जायला सुद्धा रस्ता नव्हता या ठिकाणी. आज तहसीलदार साहेबांना हे काल बी यांनी आत्मदानाचा इशारा केला होता. त्यांना पेटून आम्ही तसं सगळ्या गावकऱ्यांना, त्या साहेबा लोकांनी आम्ही ह्यांना अडवलं की उद्याच्याला काहीतरी मार्ग निघल. त्या बाजूत मार्ग निघलेला आहे. त्याच्याबद्दल आमची काही अडचण नाही. जे झालंय ते साहेबांनी केलंय, या गोष्टीवर आम्ही समाधानी आहोत.
काय सांगाल, काल आत्मदहन आंदोलन केलं होतं, आज प्रशासन पुन्हा या स्पॉटवरती आलं होतं, काय निर्णय झाला?
हा जो निर्णय आहे आमचा, हा मागील 20 वर्षापासून या रस्त्यासाठी शेतकऱ्यांचा लढा या ठिकाणी चालू होता. हा जुना मस्साजोग ते विडा रस्ता होता, परंतु येथील आपापसातल्या शेतकऱ्यांच्या भांडणामुळे हा रस्ता खोदकाम करून रहदारीस अडविला होता. यावर सदरील या ठिकाणी व रहदारीस असणाऱ्या शेतकऱ्यांनी 2023 पासून तहसीलदार यांच्याकडे आम्हाला कायमस्वरूपी रस्ता द्या म्हणून मागणी केलेली होती. त्याला आज या ठिकाणी यश आलेलं आहे. काल आम्ही या ठिकाणी 5 शेतकऱ्यांनी या ठिकाणी आत्मदहन केले होतं. त्यामुळे काल तहसीलदारांनी इथं जाय मोक्यावर येऊन पंचनामा केला आणि तिथूनच त्यांनी मोजणी ऑफिसच्या अधिकाऱ्यांना येऊन तुम्ही उद्याच्या उद्या रोडचं हे करून द्या, मार्किंग करून द्या आणि हा प्रश्न कायमस्वरूपी संपवा असं त्यांना काल आदेशित केलं होतं. त्यांच्या आदेशानुसार मोजणी ऑफिसचे राख साहेब, आमच्या इथले मंडळ अधिकारी देशमुख मॅडम, तलाठी साहेब मोरे साहेब आणि पोलीस बीट अंमलदार आमचे सानप साहेब या ठिकाणी सकाळी 10 वाजता आले व त्यांनी नकाशाप्रमाणे हा जो रस्ता आहे तो रस्ता आम्हाला मार्किंग करून देऊन आमच्या रहदारीसाठी खुला करून आमचा मागील 20 वर्षापासून जो प्रॉब्लेम होता तो त्यांनी या ठिकाणी कायमस्वरूपी आमचा सोडवले आहे. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांमार्फत माननीय तहसीलदार साहेब गिड्डे साहेब, PI साहेब उनवणे साहेब, आमच्या गिरदावर मॅडम, देशमुख मॅडम, तलाठी साहेब मोरे साहेब आणि बाकीचे जे काही प्रशासनामध्ये अधिकारी आणि कर्मचारी होते त्यांचं मी गावकऱ्यांमार्फत हार्दिक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आम्हाला हा रस्ता रहदारीच चालू करून दिल्याबद्दल त्यांचं गावकऱ्यांचा परत एकदा आभार या ठिकाणी व्यक्त करतो.